आता प्रवास सोपा होणार आहे होय तुम्ही बरोबर ऐकलेला आहे आता तुमचा एस टी प्रवास सोपा होणार आहे काही ठिकाणी तर मोफत विना पैसे देता तुम्हाला प्रवास करता येणार आहे तसेच शासनाने या विषयीचा नवीन जी आर शासन निर्णय जो आहे तर तो काढलेला आहे काय आहे सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनल वरती नवीन असेल तर चॅनलला लाईब करायला विसरू नका कारण अशीच खरी आणि अधिकृत माहिती आपण नेहमी पोहचवत असतो चला वेळ न गमवता या व्हिडिओला सुरुवात करूया तर बघा महाराष्ट्र शासनाचं जे परिवहन खातं आहे ज्याला आपण प्रामुख्याने एम एस आर टी सी असं म्हणत असतो तर या खात्याने महाराष्ट्र जे एम एस आर टी सी आहे तर यांनी एक नवीन परिपत्रक काढलेलं आहे त्या परिपत्रकाविषयी आपण माहिती पाहूया तसेच तुम्हाला माहितीच आहे की या बसमध्ये आपल्याला बऱ्याच सुविधा देतात जसं की वन फोर तिकीट आपल्याला मिळत असत म्हणजे एखाद्या ठिकाणचं तिकीट शंभर रुपये असेल तर तुम्हाला दिव्यांग प्रमाणपत्रावरती युनिक आय डी कार्ड जे आहे युवडी आय डी कार्ड तर या युवडी आयडी कार्ड वरती पंचवीस रुपयामध्ये तुम्हाला ट्रॅव्हल करता येते काही शहरांमध्ये मोफत ट्रॅव्हलिंग देखील आहे याविषयी देखील आपण पुढे माहिती पाहणारच आहोत तर बघा तुम्हाला सांगू इच्छितो की एम एस आर टी सी यांनी एक नवीन परिपत्रक काढलेलं आहे आणि त्या परिपत्रकामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा उल्लेख आहे आता ते आपण पाहूया तर यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जर एखादा दिव्यांग लाभार्थी आहे आणि त्याच्याकडे वैश्विक ओळखपत्र म्हणजे युनिक आय डी जे डी आय डी कार्ड आहे ते असेल तर त्या लाभार्थ्याला झेरोसच्या ह्याच्यावर म्हणजे त्या लाभार्थ्याकडे ओरिजिनल युडीआय कार्ड आहे परंतु संबंधित वेळेस म्हणजे त्या वेळेस प्रेझेंट टाइमला उपलब ते उपलब्ध नाही आणि त्यांच्याकडे जर झेरोक्स असेल तरी देखील त्या लाभार्थ्यांना जे आहे तर ते झेरोक्सच्या आधारावरती तिकीट देणे बंधनकारक राहील त्यामध्ये लिहिलेलं आहे की म्हणजे कसं आता तुम्हाला ओरिजिनल युडी आय डी कार्ड जर एखाद्या वेळेस नसेल तरी तुम्ही दाखवून देखील ते तुमचं तिकीट काढू शकता त्यानंतरची महत्वाची ही गोष्ट आहे त्यानंतर महत्वाची गोष्ट आहे की जर तुमच्या सोबत एखादा सोबतनीस असेल ज्याला आपण एस्कॉट म्हणत असतो म्हणजे मदतनीस असेल तर त्याला देखील त्याच्यानुसार म्हणजे जर तुम्हाला माहितीये की त्याला त्यांना हाफ तिकीट तर त्यानुसार त्यांना देखील हाफ तिकीट लागू होणार आहे कशाच्या आधारावरती तर तुमच्या युडी आय डी कार्ड वरती म्हणजे तुम्हाला वन फोर आणि त्यांना हाफ एखाद्या ठिकाणचं तिकीट शंभर रुपये असेल आणि तुम्ही दोघं जण असाल तरी देखील तुम्ही पंचाहत्तर रुपयामध्ये ट्रॅव्हल करू शकता तर ही दिव्यांगांसाठी एक अत्यंत महत्वाची माहिती आहे पुढे देखील अत्यंत महत्वाची माहिती आपण पाहूया परंतु जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर सर्व दिव्यांग लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवायला विसरू नका तर बघा पुढे त्या परिपत्रकामध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण पाहूया दिव्यांग लोकांना जे आहे तर ते काही आसने म्हणजे काही सीट्स आपण आपल्या भाषेत जे काही सीट्स असतात त्या राखीव असतात काही बसांमध्ये सहा सीट्स आहेत काही मध्ये चार काही मध्ये तीन आणि दोन अशा प्रकारे बसची जशी क्वालिटी वाढत जाते तर तशा सीट्स ज्या आहेत त्या दिव्यांगांना आरक्षण कमी झालेलं आहे म्हणजे जर ती आ, लाल परी असेल तर त्यामध्ये मला वाटतं सहा की चार सीट्स आहेत आणि जर ती शिवशाही असेल तर त्यामध्ये दोन सीट्स आहेत त्याबद्दलचा सविस्तर शासन निर्णय जो आहे तर तो आपल्या व्हॉट्सअप चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुपवर तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल त्यामुळे व्हॉट्सअप चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडीओच्या डिस्क्रिप्शन मध्ये आहे तुम्ही ते जॉईन करून जे तुम्ही जेव्हा जेव्हा ट्रॅव्हल कराल आणि तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही त्या व्हॉट्सअप चॅनल आणि ग्रुप वरून लगेच तो शासन निर्णय तो संबंधित कंड्रायव्हर आहे तर त्यांना तुम्ही दाखवू शकता तर बघा त्या सीट्स राखीव असतात आणि त्या सीट्स वरती जर कोणी बसलं असेल म्हणजे तुमच्या ज्या दिव्यांगांच्या सीट्स आहेत त्यावरती जर कोणी ट्रॅव्हल करत असेल तर आता जे वाहन चालक आहे आणि जे कंड्रायव्हर आहेत म्हणजे तिकीट काढणारे आहेत तर त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे की ही सीट जे आहे तर ते दिव्यांगांसाठी राखीव आहे जर एखादा दिव्यांग आला तर तुम्हाला त्या सीट वरून उठावं लागेल होय तर ही एक अत्यंत दिलासा देणारी दिव्यांगांकरिता बाब आहे कारण बरेच दिव्यांगांना जे आहे तर ते डोळ्यांचा प्रॉब्लेम असतो किंवा बऱ्याच लोकांना पायाने अपंग असतात आणि त्यांना उभं राहणे बस मध्ये शक्य होत नाही आणि मला कल्पना चान्स येत नाही महाराष्ट्र परिवहन मध्ये परंतु बरीच गर्दी जे आहे ती पाहायला मिळते आणि अशा गर्दीमध्ये एक सामान्य लोकांना प्रवास करणं शक्य होत नाही आणि त्यामध्ये दिव्यांग बांधव कसा प्रवास करेल हा एक मोठा प्रश्न आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता जे नी? आहे तर ते एम सी यांनी जो आहे महाराष्ट्र परिवहन जे आहे त्यांनी हा निर्णय जो आहे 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 तो घेतलेला ही सूचना दिलेली आता तुम्हाला काय करावं लागेल हे देखील अत्यंत महत्वाचं आहे या सर्व गोष्टी तर परंतु तुम्हाला काय लागेल तर असं नाही की माझी सीट आहे मला द्या माझी सीट आहे मला द्या असं नाही एखाद्यासोबत वाद न करता तुम्ही ती सीट कशी मिळवून घेता येईल याचा पुरेपूर प्रयत्न करायचा बऱ्याचदा अशा प्रकरण घडतात की जी गावाकडची जनता आहे तर ती तुम्हाला उलट उत्तर देते की नाही ही दिव्यांगांची सीट आहे म्हटलं की त्यांना ते लक्षात येत नाही आणि ते उलट उत्तर देतात मग काय झालं दिव्यांग आहे तर काय झालं अशा प्रकारची उत्तरे बऱ्याच लाभार्थ्यांना येतात म्हणजे आम्हाला आमच्याकडे अशा तक्रारी येत असतात तर बघा तुम्ही त्यांना समजावून सांगा आणि त्यांना ते पटवून द्या कारण एखादी गोष्ट आपण कायद्याने करण्यापेक्षा के प्रेमाने केलेली योग्य असते असं मला वैयक्तिक वाटत तेच जर तुम्ही त्यांना प्रेमाने सांगितलं की नाही असं असं आहे आणि असं हे पण आहे म्हणजे असा शासन निर्णय पण आहे तर ती तुम्ही सीट्स मला उपलब्ध करून द्या कृपया तेच जर तुम्ही एखाद्याला रागाने किंवा एखाद्याला जबरदस्तीने हे केलं तर त्यावरती तेवढा परिणाम होणार नाही कारण मुंबई सारख्या ठिकाणी ठीक आहे मुंबई सारख्या ठिकाणी जर एखादा दिव्यांग असेल तर त्याला लगेच सीट मिळत असते होय मुंबई सारख्या ठिकाणी जर एखादा दिव्यांग असेल तर त्याला कधीही उभं राहण्याची गरज पडत नाही दिव्यांगाला मुंबई सारख्या ठिकाणी खूप हेल्पफुल ही आ, सिटी आहे परंतु गावाकडे अशी परिस्थिती नाही आहे आणि गावाकडे बऱ्याच लाभार्थ्यांना जे तर ते बऱ्याच प्रश्नांना सामोरे जावं लागतं त्यामुळे वादविवाद न करता तुम्हाला तुमची जागा कारण ट्रॅव्हल जर तुम्हाला एक तास दोन तास सहा तासच करायचं आहे त्यामुळे वादविवाद न करता तुमची जागा कशी मिळवून घेता येईल याकडे तुम्ही फोकस करायचा आहे हेच माझं जे ते सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना कारण जर तुम्ही वाद करा तर होऊ शकेल की तो बस मधून उतरल्यानंतर ते तुम्हाला काहीतरी त्रास देण्याचा प्रयत्न करतील असे देखील प्रकरण आमच्याकडे आलेले आहेत बऱ्याच दिव्यांगांकडे अशा सूचना देखील येतात की सर यावरती काहीतरी करा तर बाहेर काय होईल कारण गावाकडे एवढी सेफ्टी राहत नाही गावामध्ये एवढी सेफ्टी राहत नाही त्यामुळे त्याचा त्रास होऊ शकतो त्यामुळे एखाद्याशी वाद न करता आपल्याला प्रेमाने कशी सीट मिळवता येईल आणि ट्रॅव्हल कसा सोफा होईल म्हणजे जे, जे तुमचा जो प्रवास आहे तर तो कसा सोफा होईल याकडे तुम्ही पूर्णपणे लक्ष केंद्रित करायला हवं असं मला तुम्हाला सांगायचं आहे आता महत्वाची माहिती ही आहे की काही शहरांमध्ये बघा काही शहरांमध्ये फ्री ट्रॅव्हलिंग देखील आहे आता फ्री ट्रॅव्हलिंग कसं करायचं त्याचे पासेस कसे काढायचे कोण कोणत्या शहरामध्ये फ्री ट्रॅव्हलिंग आहे फ्री ट्रॅव्हलिंगचा कायदा काय आहे किंवा त्याविषयीची सविस्तर माहिती जी आता